गार्डन्स क्लब आणि Kolhapur महापालिका यांच्या वतीनं महावीर उद्यानात चोपन्नावं पुष्प प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या तीन दिवसाच्या प्रदर्शनाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. रविवारी विविध स्पर्धांच्या बक्षीस वितरणानं प्रदर्शनाची सांगता झाली. दरम्यान गार्डन्स क्लबच्या पुष्प स्पर्धेमध्ये शिवाजी विद्यापीठाला सेहेचाळीस पारितोषिकांसह सर्वसाधारण विजेतेपद मिळालं.
गार्डन्स क्लब आणि Kolhapur महापालिका यांच्या वतीनं भरवण्यात आलेल्या तीन दिवसीय पुष्प प्रदर्शनाची रविवारी सांगता झाली. या निमित्तानं विविध स्पर्धा झाल्या. पथनाट्य स्पर्धेत चिमुकल्यांनी आपल्या कलेचं उत्तम प्रदर्शन केलं. शालेय विद्यार्थी आणि महिलांनी मातीचं महत्त्व पटवून दिलं. बोटॅनिकल फॅशन शोला तर तुडुंब प्रतिसाद मिळाला. गार्डन्स क्लबच्या पुष्प स्पर्धेत शिवाजी विद्यापीठानं सेहेचाळीस पारितोषिकांसह सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एम शिंदे, नीरज झवर, जिया झवर, कर्नल कल्लोळी, बीना जनवाडकर यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. यावेळी सीआयडी विभागाच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक मनीषा डुबुले, गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या योगिनी कुलकर्णी, लक्ष्मी शिरगावकर, मृदाशास्त्रज्ञ डॉक्टर अरुण मराठे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.